जयसिंगपुरात विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ. नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 10 मध्ये भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण, पालिका प्रशासनावर संतापाचा भडका. जयसिंगपूर नगर परिषद आणि आसरा ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन बँगलोर यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि अँटीरेबीज लसीकरण मोहीम 24 ऑक्टोबर 2025 पासून सुरू करण्यात आली. ही मोहीम नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 10 येथे राबवण्यात येत असल्याने नागरिक, पालक आणि शिक्षक वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. शाळा क्रमांक 10 मध्ये दररोज शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत असताना त्या शाळेत भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण सुरू असल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जाते आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही स्वतंत्र जागा अथवा आरोग्य सुरक्षा व्यवस्था न करता मोहीम राबवण्याचा निर्णय घेतल्याबद्दल पालिका प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार निर्बीजीकरणाच्या ठिकाणी कुत्र्यांच्या जखमा, दुर्गंधी, जैविक कचरा यामुळे शाळेच्या परिसरात अस्वच्छता पसरली आहे. या परिसरात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर याचा थेट परिणाम होत असून काही पालकांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवण्याची अनिच्छा दर्शवली आहे. पालिकेच्या प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा विचार न करता घेतलेला हा निर्णय बेफिकिरी आणि गैरजबाबदारीचे उदाहरण असल्याची चर्चा शहरभर सुरू आहे. नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून योग्य ती शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान ही मोहीम पालिका अधिकारी टीना गवळी यांच्या आदेशानुसार सुरू असल्याचं समजत आहे, परंतु या निर्णयासाठी शाळा प्रशासनाशी कोणताही सल्लामसलत न झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या मोहिमेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागातील समन्वयाचा अभाव हीच या वादाची मूळ कारणे असल्याचे अनेक पालकांचे मत आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे पालिका प्रशासनाची कार्यपद्धती आणि निर्णय क्षमता यावर नागरिकांकडून तीव्र टीका होते आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ केल्याबद्दल जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी जोर धरते आहे.
आसरा ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन ही संस्था बेंगलोरची आहे. ही संस्था जयसिंगपूर येथे नगर परिषदमध्ये टेंडर 10/10/25 रोजी वर्क ऑर्डर घेतले आहे आणि त्या ह्याच्याने इथे ABC programme चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यामध्ये 245 डॉग सर्जरी झालेले आहेत आणि पालिका प्रशासनाने आपल्याला ही शाळा नंबर 10 मधील 3 खोल्यांचे हे जागा उपलब्ध करून दिलेली आहे.
SBN Marathi सोबत रतन शिकलगार, जयसिंगपूर.